महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरील रहिमतपूर शहरातून जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या गटारांची रस्ता निर्मितीपासून आज अखेर एकदाही साफसफाई करण्यात आली नाही. त्यामुळे पावसाच्या पाण्याबरोबर आलेली माती, प्लास्टिक कचरा गटारात साचला आहे. यामध्येच काही प्रमाणात पाणी साचून दुर्गंधी पसरत आहे. गटाराच्या बाजूला असलेले व्यावसायिक व नागरिकांना या दुर्गंधीचा त्रास होत आहे. तुंबलेल्या गटारामुळे रोगराई वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने गटारांची तातडीने स्वच्छता करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या कायदा आघाडीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश भोसले यांनी केली आहे.
नमस्ते. रहिमतपूर येथील चांदणी चौक आणि बोरगाव रोड या परिसरामध्ये साधारणतः दिवाळीच्या दरम्यान डेंग्यू तसेच टायफॉईड या रोगामुळे या ठिकाणी बरेच लोक बाधित झाले होते. त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलं होतं की या ठिकाणी तुम्ही औषध फवारणी म्हणजे प्रतिबंध मच्छर होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक म्हणून औषध फवारणी करावी, तसेच येथील नालेसफाई वेळोवेळी व्हावी यासाठी आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलं होतं. त्याची दखल घेत त्यावेळेचे मुख्याधिकारी श्री विनोद जळक साहेब यांनी या ठिकाणी कमीत कमी 7 ते 8 दिवस या विभागात संपूर्ण डास प्रतिबंधात्मक औषधाची तसेच इतर रोग होऊ नये या संदर्भात प्रतिबंधात्मक अशी फवारणी 7 ते 8 दिवस या ठिकाणी केली. त्यामुळे या ठिकाणी जो रोगांचा प्रादुर्भाव होत होता तो या ठिकाणी आता कमी झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणाहून जे नागरिक आहेत ते या ठिकाणी समाधान व्यक्त करत आहेत. परंतु आता विषय असा आहे की त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने हा जो हायवे आहे, हायवे तयार केल्यापासून या ठिकाणी कुठलीही स्वच्छता न केल्यामुळे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. पाणी साठल्यामुळे या ठिकाणी मच्छर होत आहेत. त्यामुळे भविष्यात असं कुठलंही रोग वाढू नये यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा जी गटर आहेत ती स्वच्छ करावी आणि या ठिकाणी रोग होऊ नये यासाठी काळजी घ्यावी अशी या नागरिकांकडून या ठिकाणी मागणी होत आहे.